नवीन नवीन काय आणले बसायला तुला? चाचू चायचू चायचू बाबू मस्त दूध पितो.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असताना. स्वागत आहे आपल्या aagrikoli family ब्लॉग्सवर. तर गाईज, मी आज सगळ्यांना पहिले उठले, पण अरे काय अजून उठत नावच नाही घेते. का त्याला अजून झोप आले काय समजत नाही. हरेश, हरेश साहेब, ओ दादा, उठा, चला, टाइम झाला आपला. किती वेळ अजून झोपणार तुम्ही? फटाफट उठा, रेडी बिडी व्हा, तयार बियार व्हा. तर आधी पुसून झाले तुम्ही तरी अजून उठत नाही. तर टाइम बघ, एक टाइम बघ यार. आता टाइम कसं होईल, कसं काय होईल आपला? फटाफट चल, टाइमपास जास्त करायचा नाही, फटाफट निघायचं आहे. निघून जायचं. आता आम्ही आज सकाळ सकाळी रनिंगला गेलो, 6 वाजता उठलेलो. काय बोलता? हा ही कोण बोला तुला? हा तुझी पॅन्ट नाही घातले? अरे ही माझी पॅन्ट आहे. अरे झाम्या पॅन्ट मी का घेतली माहिती तरी आहे का तुला? तुझी पॅन्ट मला होईल हा, तर माझी असली तर. ए अरे झाम्या, ही माझी पॅन्ट आहे, मी घेतलेली पॅन्ट आहे ही. तुम्हाला शिकव, तू माझी पॅन्ट घालीत असशील ही, मग मोठी पॅन्ट आहे. तुझ्या ना माझ्या कधी फरक आहे? तुला जर मोठे घेतली तरी कशी होईल? म्हणजे तू आवडीच माझी पॅन्ट घालवत आणि ही पॅन्ट मी घरात शिकवतो. लेक्चर देता मी, कारण मला पॅन्ट नव्हती भेटत. अंगा विंगावर नाही, पटापट चल, रेडी हो, चल. आज पाठवून देते रे. मोरला बाईला रेडी राहा ना. भोवल्या कसा राहायचा? उठ. यायचं तर नाही, यांची कमरा दुखतात, काम काय करत नाही, कमरा दुखतात. अख्खा दिवस झोपायचं काम तर करतात. चल ना, ये टाइम बघ ना, 8:30 झालं ना. इथं बसून काय करणार आहे? दुकानात तरी बसू चल. हा किती रे झोपायचा? हा आंघोळ बिंगोल कर, 8:30 झाला, कवा निघशील का काय आहे का नाही? हा तुला गड्डा फरक नाही पडत मला बी. राहत होतो मी तर, मी पण बसता इथं. मॅनेजर तू आज कमी हा, तू आज वाढ, दुकान तुम्ही खोला पाहिजे का मी खोला पाहिजे? तरी तुझ्या आडी मदतीला येता मी तुझ्यासोबत, नाही मी आलो असतो 10-11 वाजता. हे तुझी जबाबदारी आहे. Manager is the best. मॅनेजरला पहिले दुकान खोलायचं, साफसफाई करून घ्यायची पूर्ण वर्ष, आणि मग आम्ही नंतर येणारी माणसं. समजलं का? Haresh Pawar, mister Haresh Pawar, manager Ananta Halwai MPA का मॅनेजर. फटाफट तयारी कियारी कर आणि मग आपण निघूया डायरेक्ट. आज कुठं जायचा? काय कुठे जाऊ तुला पण तर मी नेतो, तर तू जा.
काहीतरी करून ये, आता नाव मोठं कर, समजला? चल ना पटापट, नको ना टाइमपास करू.
काही घरी आलो मी आणि आता सायशाला भेटलो. सायशाला बघा, आम्ही नवीन नवीन काय आणले बसायला तुला. चायचू चायचू चायचू, बाबू मस्त दूध पितो, बाबूला दूध पितो. चायचू, पप्पी दे पप्पी, आता पप्पी दे बाबू. दे ना. पोरी आला विसरली. Tata bye bye, good night. काय नाही करीत का ते किस दे. बाय, टाटा टाटा, चाललो मी, जाऊ. नाही नाही, अरे बाबा दात खालतो. सायशू चल, चाललो, bye bye, take care, good night, sweet dreams. आता मी चाललो आहे कपडे बिपडे चेंज करून. भुकू नको हा सायशू, प्लीज. चाव चावशी तर लगेच चाव, बघत बसू नको. बाय. फॅन बिन लावलं तुला इथं, आवरा सूप तुला भेटतं का कुठं? बेबी झाले नको का काय बघ, काय कान बघ कशी वरती करते ते बघ. टोकी आहे ती टोकी, ती चावायला बघते आमच्या बाबाला चावशी. हा कोण आहे का उठला. चला आता जाऊया आपण शॉपमध्ये, शॉपमध्ये गेला भेटूया. त्यानंतर काय शॉपमध्ये पोहोचलो मी. आता आम्ही दोघांचे रेडी झाले, तयारी झालेली. आता आम्ही दोघं पण चाललो जिममध्ये. ए थांब रे, गाय नको ना लावू ब्रो, ग्राइंड गाय नको. 15 एप्रिलला काय आहे आपल्या आई मुलीची जत्रा. तर अरे फटाफट चला आता, टाइमपास करू नको. आपलं पाणी घे. अरे बिसलरी पाणी लागतो आपल्याला, एक पाण्याची बॉटल घे आपल्याला, बॉडी बनणे घे बच्ची. चला काय तर आपण जाऊया जिमला, जिमला गेल्यावर भेटूया. चल टाटा, बाय बाय, टेक केअर.
पोट पण भाई सकाळी 6 वाजता गेलो आम्ही.
टोपी बी घेऊन नको जाऊ, टोपी लावून तिथं धुवू बिवू आपण तिला साफ. हा उद्या या. आज टोपी घेऊन जा, उद्या धुवून आण.
दे इकडे.
आणि
भेटणारच नाही मला टोपी वापर.
रिटर्नच नाही ना टोपीची बात काय करतो, टोपी रिटर्नच नाही येणार. चल चल मग आता मी काय बोलतो तुम्हाला, काल त्या सगळा उचला तिकडे ठेवा.
बघा गाईस.
हो, ऐकाल माझा ग्लव्स ठेवला आपण. बघ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 इथं नाही फक्त 15 ग्लव्स, दोन हाता एका हाताला ना 15 ग्लव्स लागतात रोज. तुम्ही खाल का माराल?
यो यो
यो यो यो तर बॉडी बघ ना भाईची या.
आका तोंडाला फेसवॉश चालू करता. बॉडी तोंड बघ ना व्हायचं.
चला चार दिवस झाले मोबाईल घेऊन चाललं. चला आता जाऊया आपण जिमला. जिमवरून आले कुठे. चला bye bye, tata, good night, take care, sweet dreams.
Bye, take care.
भेटू उद्या सकाळी.
हा बेटा, जा रे बेटा, जा तू जल्दी जा.
बडा जाता हो. तर आता
लव यू बेटा. जाने के बाद कॉल कर मेरे को.
गाईज आता आम्ही घरी आलो जिम करून जाऊन डायरेक्ट. अरे कसा केला माहिती का कपडा तो? ये बघ, ते कोपरा आहे ना मोबाईलचा फुटलाय ना, त्याच्यावरून तो कपडा माझा सटकला यार. बघा काही नवीनच कपडा आता सांगू बघा शिवाय भाई तुला नवीन कपडा देतो, तू असं काय करतोस? आणि आता आम्ही आणले सूप बीप. या हरला जिमला जातं का काय जातं काय माहिती, सूप बीप पियाला लागते याला. अरे सुधरा यार, सुधरा लेकरांना सुधरा. आणि लिंबू आणले त्यांनी, आज गेम करणार आहे लिंबू गेम. आम्ही आज त्यांनी ठरवले का लिंबू गेम करेल तो म्हणून.
RCBला हरवायचे म्हणून तो लिंबो गेम करायला आले. बघू RCB हरते का जिंकतं. पण तो हार्दिक पांड्या पण गेम करून आलेली आहे मोठी. देवाजवळ देवाजवळ गेलता तो पण. मग त्याने पण गेम केलेली आहे मोठी. मग आता तो पण काय करतं काय समजत नाही. त्याला पहिले फ्रेश बिश होतो आणि मग भेटतो.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।